नमस्कार, मी प्रांजली. Pranjal psychology या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. मी एक professional psychological counsellor, life coach तथा न्यूट्रिशनिस्ट. आज आपण आपल्या सगळ्यांच्या आवडत्या विषयाकडे म्हणेल मी जाऊया. तो विषय असा आहे की नवरा बायकोचं भांडण का होतं? हो, नवरा बायकोचं भांडण का होतं? सगळ्यांना विचार पडतोय ना की का होतोय नवरा बायकोचं भांडण. तर आपण आज त्याच विषयावर बोलणार आहोत. होतं काय की आज लग्न इतके धूमधडाक्याने साजरे केले जातात, किती पैसा खर्च केला जातो लग्नांवर, आणि एवढा सगळा पैसा खर्च केल्यावर जेवढं लग्न धूमधडाक्यात तेवढे नाते जी आहेत ती कुचकामी ठरत आहे, ती फुलत नाही आहे, ते फुलण्याच्या आधीच कोमेजत आहेत. म्हणजेच नवरा बायकोचं नातं तुटण्याचं प्रमाण, डिव्होर्सचं प्रमाण फार वाढलं आहे असं मला म्हणायचं आहे. एवढं धूमधडाक्यात लग्न करून, एवढं मनासारखं करून नाती का टिकत नाही आहे नवरा बायकोंची? का भांडणं होत आहेत नवरा बायकोंमध्ये? तर आपण यासाठी एक छोटीशी स्टोरी ऐकूया. ही स्टोरी खूप फास्टमध्ये सांगेल की तुम्हाला बोर वगैरे होऊ नये म्हणून. की ही स्टोरी मी ॲक्च्युअली ऐकलेली आहे, म्हणजे ऑडिओ क्लिप्स ऐकलेली आहे इंटरनेटवर. तर स्टोरी अशी आहे की संत कबीर असतात, ते नेहमी सत्संग करतात आणि त्यांच्या सत्संगाला खूप लोकं येतात. तर एक दिवस काय होतं की त्यांचा सत्संग संपतो, पण एक गृहस्थ सत्संग संपल्यावर तिथेच थांबलेला असतो आणि संत कबीर मग त्यांना विचारतात की काय रे बाबा, काय झालं, तू अजून गेला नाहीस? तेव्हा तो गृहस्थ म्हणतो की मला ना एक प्रश्न आहे, म्हणजे माझ्या डोक्यात खूप दिवसाचा तो प्रश्न घोळत आहे आणि माझी अशी इच्छा होती की तुम्हाला तो विचारावा, म्हणून मी थांबलोय. संत कबीर म्हणतात बरं ठीक आहे, विचार तुला काय प्रश्न आहे. तर तो म्हणतात की मी एक सांसारिक व्यक्ती आहे आणि आमच्या नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद सुरू असतात, तर हे वादविवाद का होत असतील महाराज आणि हे कसे थांबवायचे? संत कबीर म्हणतात की ओ असे, ते थोडे शांत होतात, काही असं बोलत नाही, काही रिॲक्ट करत नाही आणि असं ते ऐकून घेतात. आणि मग संत कबीर त्यांच्या बायकोला आवाज देतात की अगं कंदील लावून आण. म्हणजे आपल्याला माहिती आहे ते जुन्या काळी कंदील असायचे, कोणी त्याला लँटर्न म्हणायचं, कोणी कंदील म्हणतं. सो ते बोलले की कंदील लावून आण. तर त्यांची बायको कंदील लावून त्यांच्याकडे आणून देते.
तर त्या गृहस्थाला खूप आश्चर्य वाटतं की अरे, एवढा दिवस असताना, एवढा प्रकाश असताना कबीरांनी कशाला यांना कंदील लावून आणायला सांगितला आणि यांनी आणून पण दिला, काही विचारलं पण नाही. काही वेळाने परत संत कबीर त्यांच्या बायकोला म्हणतात की अगं, काही गोड असेल तर आण बरं खायला. तर संत कबीरांची बायको काय करते की तिखट पदार्थ खायला आणून देते. संत कबीर काहीच बोलत नाही. तर गृहस्थांना खूप आश्चर्य वाटतं, त्यांना वाटतं, काय चाललंय यांचं, यांनी गोड आणायला सांगितलं, त्या बाईने तिखट आणलं आणि काहीच बोलले नाही. ते म्हणतात काही नाही, यांनाच का माहीत नाही की यांचं काय चाललंय म्हणून माझ्या प्रश्नाचं काय उत्तर देणार. आणि तो म्हणतो की येतो महाराज, निघतो मी. तर संत कबीर त्याला म्हणतात, मला वाटतं तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं वाटतं. तर तो म्हणतो की नाही नाही, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, पण मला काही वाटत नाही की ते मिळेल. तेव्हा संत कबीर त्याला म्हणतात की अरे, मी जे वागलोय, मी जे सांगितलंय त्यावरून तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल असं मला वाटलं. कारण तो म्हणतो हो, मला खरंच काही कळलं नाही तुमचं काय चाललं होतं. तर त्यावेळी संत कबीर त्याला म्हणतात की बघ, नातं जे आहे ना ते विश्वासावर आणि प्रेमावर चालतं. नुसतं प्रेम असून चालत नाही, तर त्या नात्यामध्ये विश्वाससुद्धा असायला हवा. आता मी माझ्या बायकोला कंदील लावून आणायला सांगितला, तिने मला तो आणून दिला, कारण तिने हा विचार केला की ठीक आहे प्रकाश आहे, पण आपले पती, आपला नवरा आपल्याला सांगतोय की कंदील लावून आण, तर त्यांना काहीतरी काम असेल म्हणूनच त्यांनी आपल्याला सांगितलं असेल. हा विश्वास तिचा माझ्यावर होता आणि त्यामुळे तिने मला कंदील लावून दिला. सेकंड, ज्या वेळेस मी तिला गोड आणायला सांगितलं आणि तिने मला तिखट पदार्थ आणून दिला, तेव्हा मी समजून घेतलं की कदाचित गोड पदार्थ घरात नसेल म्हणून तिने मला तिखट पदार्थ आणून दिला. यावरून काय सिद्ध होतं की आपला एकमेकांवर विश्वास असायला हवा, एकमेकांना आपण समजून घ्यायला हवं.
त्यावेळी आपला संसार, त्यावेळी भांडण होत नाही, स्पेशली त्यावेळी भांडण होत नाही. त्यावेळी त्या गृहस्थाला कळलं की काय आहे. ही झाला स्टोरीचा भाग. कशी वाटली स्टोरी तुम्हाला? तुम्हाला यातून काही कळलं का? कसं आहे मित्रांनो की पती पत्नीचं नातं हे असं नातं आहे की दोन्ही व्यक्ती हे वेगवेगळ्या फॅमिलीतून आणलेले असतात. बरेचदा कल्चर वेगळं असतं, प्रत्येकाच्या घरातील वातावरण वेगळं असतं, फायनान्शियल स्टेटस वेगळं असतं, कोणी ट्रॅडिशनल असतं, कोणी मॉडर्न असतं. तर यामुळे कधी थोडं समजून घेणं खूप गरजेचं आहे. जर आपण समजून घेतलं तर भांडण होणार नाही. चुका होतात, कधी चुकांकडे डोळे काढायचे तर कधी शांत राहायचं, दुर्लक्ष करायचं. झाली असेल चूक, प्रत्येक चुकीला रिॲक्ट केलंच पाहिजे का? नाही. कधी बायकोने चूप राहायचं तर कधी नवऱ्याने चूप राहायचं. आणि विश्वास हा खूप महत्त्वाचा आहे. विश्वास असेल की तर भांडण होत नाही, पण जिथे विश्वास तुटतो तिथे ते नातं कधीच टिकू शकत नाही. एकदा म्हणून म्हटलं जातं, एकदा खायला कमी असेल, पैसे कमी असेल तरी चालेल, पण विश्वास हा असायला हवा. आपल्या संसाराला आपल्यालाच जपायला हवं. कधी डोळे मिटून शांत बसायला हवं तर कधी दुर्लक्ष करायला हवं. कधी दोघांमध्ये मतभेद झाले तर ते मतभेद एवढे ताणू नका की ते नातं तुटेल. तुमच्या प्रेमाने ते मतभेद संपवून टाका. कधी प्रेमाने बोला, कधी गुदगुल्या करून हसवा. दुसऱ्या जर बायको रुसली असेल तर नवऱ्याने तिला हसवण्याचा प्रयत्न करावा, नवरा रुसला असेल तर बायकोने तिला हसवण्याचा प्रयत्न करा आणि भांडण संपवा. जेवणावर कधीही राग काढू नका. गरम जेवण असेल तरी जेवून घ्या आणि थंड जेवण असेल तरीही जेवून घ्या, पण जेवणावर राग काढू नका. जर आपण ह्या गोष्टी ठरवल्या की समजून घ्यायचं, काही गोष्टी बोलायच्या, काही दुर्लक्षित करायच्या, बोलायच्या मीन्स समजून बोलायच्या, शांतपणे सांगायच्या, कधी दुर्लक्ष करायचं, कधी कुणाला राग आला तर त्याला हसवून त्याचा राग घालवायचा, गंमत करून त्याचा राग घालवायचा. जर आपण इगो घेऊन बसलो की मीच का म्हणून नेहमी माघार घ्यायची, मीच का म्हणून तिचा नेहमी, जर नवऱ्याने ठरवलं मीच का म्हणून ती नेहमी रुसणार आणि मीच का तिचा राग घालवायचा, तर असं नाही, आपल्याला टिकवायचं आहे आपण करायचं. बायकोनीसुद्धा कधी आपण कधी त्यांनी असं जर केलं तर आपला संसार नक्कीच चांगला होईल आणि आपल्या नवरा बायकोमध्ये भांडण होणार नाही. आणि भांडण होऊच नाही असं नाही, काही काही भांडणंसुद्धा होणं खूप गरजेचे असतात, कारण भांडणानेच प्रेम वाढतं असं म्हणतात. पण ती भांडण ताणू नका, ती थोडीशी बाबा सकाळी झालं तर संध्याकाळी किंवा 2-3 तासात ते मिटायला हवं. खूप झालं तर ते संध्याकाळपर्यंत चालायला हवं, त्यापेक्षा जास्त नाही. तुर्तास इथेच थांबते. माझ्या Pranjal psychology या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.